नमस्कार मित्रांनो, आज बड्डे आहे माझा, पण मेकअप चाललाय कोणाचा तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, मेकअप चालला आहे पूजाचा. बिनकामाचा तू हात धुवून घेते पूजा, माझा बड्डे आणि तुझा मेकअप चाललाय. हा,
तुम्हाला मी नको म्हणलेलं, तुम्हीच म्हणला कर.
मी कधी म्हणलं तुला नको? आणि मेकअप करणार आहे बघा कोण आले.
अहो मी तुम्हाला नको म्हणलेली, तुम्ही म्हणला कर.
तू इज्जत खाऊ नको बरं का माझी. आता करतोय तर करायचं ना.
मग चालूच आहे की करायचं.
मॅडम इकडे बघा, हाय करा आमच्या कॅमेराला.
हाय.
जॅकलिन फंडांड काय तिचं आडनाव?
<laughs> फर्नांडिस.
फर्नांडिस, तुम्हाला पण माहिती आहे.
हम्म.
तर ह्यांच्या डब्यामध्ये काय काय बघू आपण. हा यांचा मेकअपचा व्हॅनिटी आहे, यांची व्हॅनिटी आहे.
हो, बाबा म्हणतात व्हॅनिटी दादा ती. मी डोळा उघडू का?
तर या व्हॅनिटीमध्ये हे काय हो, मेकअप पुसायचं का?
हम्म. नाही, ते साफ करायचं, टिश्यू येते.
टिश्यू म्हणजे हा उन्हात ना आल्यावरती पुसायचं का?
हम्म.
अरे किती सामान आहे तुमच्या व्हॅनिटीमध्ये, बघू का?
बघा ना.
नाहीतर पुन्हा काहीतरी म्हणचाल मला. ही काय या,
मेकअप हे येते.
आपल्याला काही जास्त कळत नाही. मला कुठला कलरचा सेड बसेल बरं? माझ्या तोंडाकडे बघून सांगा.
27, एकदम काळा हा डार्क.
<laughs> एकदम काळा.
<laughs>
तुमचा मागच्या वेळेसचा व्हिडिओ लय व्हायरल झालता अहो. हा करायचा का अजून एखादा?
हो का? करूयात ना.
ओके, मेकअप करा. मेकअप झाला की आपण रील्स बनवू मस्त मस्त. आता याच्यामध्ये बघा काय काय आहे बघा मित्रांनो. हे काय आपल्याला काय कळत नाही. मेकअप सेटिंग. ओ तुमचं मेकअपचं जाहिरात बिरात करा, द्यायची का जाहिरात?
देऊ ना.
हा सांगा
तुम्हालाच द्यायची.
सांगा मग
हो.
कधी करायची?
कशी देणार तुम्ही म्हणजे जाहिरात म्हणजे
पैशावर का? <laughs>
मेन तर गोष्ट त्याच्यावरच आहे, मेन पॉइंट है ना.
हां हां, तुम्ही आमचा मेकअप फ्री करा, आम्ही तुमची जाहिरात फ्री करतो. तसं नाही हो, तुमचा पण धंदा आहे, आमचा पण धंदा आहे. आम्हालाही जरा बघू द्या काय आहे हे.
बरं मी काय म्हणते दादा, असं कॅफेची वगैरे जाहिरात करता का तुम्ही?
बोला की. करतो की.
आणि त्याचे किती चार्जेस येणार?
आता कॅफेवर डिपेंड आहे, जाहिरातीवर डिपेंड आहे, कुठं कुठं टाकायचं त्याच्यावर डिपेंड आहे. मिनिमम 10,000 पासून होते चालू.
नाही, आणि जर त्याच्यामध्ये म्हणजे आता तुमचं हे कॉमेडी ॲक्सेंट आहे तो सगळं ठीक आहे, तो बाजूला ठेवून फक्त नाही का कॅफेची एक प्रोफेशनल एकदम जाहिरात आणि त्याच्यामध्ये मला घ्यायचं होतं.
हां ठीक आहे. हां हां हां, अच्छा अच्छा अच्छा, चालेल, करूया. खूप छान पद्धतीने शूट बीट, येणं जाणं सगळ्या गोष्टी करूया. आणि ते कुठं पोस्ट करायचं का तुम्हाला फक्त बनवून द्यायचे?
नाही, बनवून द्यायची.
पोस्टिंग बिस्टिंग ओके, ठीक आहे, बोलूया आपण.
करूया. तुम्ही असं बनवलेली असेल रील वगैरे तर मला सेंड करा ना तशी.
हो, आहे ना.
आहे का?
हो.
पूजा, डोळे उघड.
पूजा, डोळे उघड. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, यांचं पण नाव पूजाच आहे <laughs> आणि हिचं पण नाव पूजाच आहे. पूजा नावाच्या जवळजवळ 10 ते 12 आमच्या फॅमिलीमध्ये आहेत सगळे.
त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही है ना.
आणि तुम्ही 11वा ओळखीचा निघाला पूजा नावाचा. आणि तुमची सिस्टर पण आले, त्यांचं काय नाव आहे?
मेहर.
मेहर. मेहर का मेहेल?
मेहर.
मेहर. तुम्हाला एक आठवते का, एक मालिका होती मेहर नावाची? आठवते का? कोण नुसतं हो.
नाही आठवते.
मेहर.
ऍक्च्युली नाही आठवत मला.
त्याला I think 20 वर्ष झालं असतील.
हो का?
हो, 20 वर्षापूर्वीची एक मेहर नावाची मालिका होती. तुम्ही लग्नात पण मेकअप करता का?
हो.
ऑल?
हे लग्नासाठीच मेकअप किट म्हणजे.
हा, लग्नासाठीच मेकअप किट आहे. हा, भरपूर सामान आहे. मला त्यातलं काय माहिती पण नाही आहे. हे पण दाखवा की काय आहे.
या ना.
हां.
Shadow palette.
Eye shadow palette.
बघ तुझं.
अरे बापरे, आय शॅडो पॅलेट काय किती आहे हे? किती आहे? 4 दोन्ही 8, दोन्ही 16, दोन्ही 8, दोन्ही 16, 8 ते 24 आहेत. इकडे 24 आणि 24 48, 24 आणि 48 आणि किती झालं? 24 ते किती हो मॅडम?
इतकी नाही शिकले ना दादा मी.
<laughs>
इतकी शिकले असते ना मग मी मेकअप नसता केला.
नाही अहो, शिकले याच्या डिग्र्या कपाटामध्ये धुळीत पडलेल्या आहेत. आपलं बरं आहे आपलं.
नाही, माझं ग्रॅज्युएशन झालंय पण इतके पाडे नाहीत मला.
जॉब. नाही, तसं माझं पण झालंय.
पण माझ्या मुलीला 10वीला 98% पडले बरं का.
होय. ह्यांची मुलगी 10वीला आहे वाटतात का तर बघा, 10वीला मुलगी आहे. मुलगा कितीला आहे?
नाही, मुलगीच आहे. 10वी झाली तिची, 11वीला गेली.
मुलगीच आहे. हा, एकच मुलगी आहे का? कानातलं पडलं बा इकडं. कानातलं पण तुमच्याकडे ज्वेलरी वगैरे सगळे आहेत. आता ही साडी घालायची आहे पूजाला. मी तुम्हाला सगळ्यांना दाखवतो पूजाचा मेकअप झाल्यावर, साडी घातल्यावर आम्ही छान छान फोटो आणि रील्स पण काढणार आहे. लिपस्टिक नाही लावत तर भूतच दिसते हे.
ना, मग लिपस्टिक वर, लिपस्टिक एकदम एंडला.
लिपस्टिक एंडला असते आणि लिपस्टिक मुळेच ते उठून दिसतोय मेकअप, नाहीतर काय खरं नाही. ही कुठल्या टाईप मेकअप मध्ये पण प्रकार असतात का? HD हे ते वगैरे असं तसं.
HD.
हा कुठला आहे?
हा आपल्या साधा कॉमन आहे म्हणजे.
एकदम कॉमन.
कॉमन म्हणजे आता आपण काही फंक्शन साठी वगैरे करत नाही ना, फोटोशूटसाठी करतोय ना.
म्हणजे आपण नॉर्मल शूट, फोटोशूटसाठी. हा हा हा
हा, तर HD वगैरे तुम्ही एखादा High level.
एकदम हाय लेवलचा प्रो कुठला असतो तो?
3D.
3D. त्याला किती वेळ जाता?
बराच वेळ जातो, 3 तास तरी जातात 3D मेकअपला.
3D मेकअपला 3 तास. आपण करूया एखाद्या दिवशी ते आमचं एक सॉन्ग करायचं आहे, त्यावेळेस करूया.
चालेल.
हां, लय बजेट लावू नका फक्त.
हा, तुमची जाहिरात पण करायची आहे, ध्यानात ठेवा.
करू की. तुम्हाला मी माझ्या म्हणजे शॉप टाकणार आहे मी.
हा.
त्याचं देणार आहे मी करायला.
नक्कीच करूया. आमचं पण शॉप टाकायचं आहे, आम्हाला पण टाकायचं आहे.
तुम्ही कशाचं टाकणार आहे?
आम्ही फोटोशूटचं टाकणार आहे, फोटोग्राफी स्टुडिओ.
आताच मी पूजाला विचारलं, दादा माझं नॉर्मल फोटोशूट करणार का?
हां, करणार की 100%. हम्म. हे काय मंडवळ्या पण आणल्यात का तुम्ही?
हसू नको,
त्या म्हणल्या लग्न परत.
असं नको की.
हसू नको, तुला हे पडतील, क्रॅक्स पडतात दादा.
हा, आट्या पडतील. अहो, तुम्ही जेवण बिवण काहीच केलं नाही.
बरोबर.
करायचं का, बनवायचं का?
नाही, आता घरी जाऊन जेवायचं. आईने बनवलंय स्वयंपाक.
हां, अच्छा. चहा बी काहीच नाही घेतला हो तुम्ही तर. अयो, काय दाखवू आता?
पूजाने तर विचारलंच नाही दादा, तुम्ही जेवले नाही जेवले.
अहो, मी विचारलं ना तुम्हाला.
अहो, मी विचारणार होती पण कशात विसरले काय माहिती.
दादा, पूजाने नाही विचारलं बरं का दादा.
पूजा, विचार की ग त्यांना.
सो
हा,
ते मागाशी ही लावत होता का?
I am
नाही नाही, हट हट, I am hurt.
तेव्हाच माझ्या ध्यानात आलं.
या.
सॉरी.
हां, तिला सॉरी, thank you एवढं तीन शब्द येतात.
हा, मला तीनच येते.
गुड नाईट, गुड मॉर्निंग, हां, Welcome.
का पुरतं झालं बस का तेवढं.
मग जाऊ दे आता दादा, अशीच राहत.
<laughs>
आमची बहिणी पण अशीच आहे, गेलं की कधी विचारणार नाही.
हा ना, ही आताची बहीण मेहर.
तसली ही बहिणी आहे ही आताची.
नाही, मी भारी या, मी विसरले अहो.
नाही ना.
भारी. <laughs> ती स्वतः सांगते मी भारी आहे, मी
मग काय.
हम्म.
विसरली.
माझा पण करायचा ना मेकअप, थोडा थोडा करा.
बघ वर बघ.
नाहीतर ती एकतर गोरी आणि वरण अजून मेकअप, आणि मला हाय असा काडूस बसवल्या कसं जोडी शोभायची सांगा. मी जोक काढतो, मस्त मस्त जोक बनवू आपण आता मस्त पैकी. तर चला मित्रांनो, मेकअप अजून वेळ लागल, कंप्लीट साडी वगैरे घालायची, ज्वेलरी वगैरे चढवायची आणि त्याच्यानंतर फोटोशूट बघूया काय होतं. आज माझा बर्थडे पण मूडच नाही जास्त.
आणि मेकअपला असं सारखं सारखं टच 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 करत राहायला लागतं, त्याच्यामुळे मग जरा चांगलं दिसतं नंतर.
हम्म.
आता.